महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहणार. असोसिएशनकडून राज्यव्यापी बंदची घोषणा कधी आणि का? महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योग सरकारच्या कर धोरणांविरुद्ध उघडपणे बाहेर पडलाय. इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशननं राज्यव्यापी बंदची घोषणा केली आहे. या बंद अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहतील असं बोललं जात आहे. तत्पूर्वी काल Karkamb hotel permit room beer bar संघटना असोसिएशन संघटनेच्या वतीनं हॉटेल उत्तम स्मृती इथं ग्रामीण भागात तालुक्यातील बार संघटनेची बैठक संपन्न झाली असून या बंदला आवाहन देण्यासाठी सूरज नाना भोसले यांची एकमतानं Karkamb hotel permit room beer bar तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी हॉटेल दयावानचे मालक दयावान बाबर आणि सचिवपदी हॉटेल प्रियंकाचे मालक आबा भोसले यांच्या पद निवडी करण्यात आल्या. यावेळी हॉटेल कळंबचे मालक विष्णू देशमुख, हॉटेल शिवानीचे मालक किरण देशमुख, हॉटेल भापकरचे मालक बापू भापकर, हॉटेल अनिलचे मालक समाधान काळे, हॉटेल सूरजचे मालक सूरज काटे, हॉटेल गारवाचे मालक मारुती मोरे, हॉटेल आबासाहेबचे मालक अण्णासाहेब बोडके, हॉटेल विश्वराज चे मालक अरुण माळी, हॉटेल रॉयलचे मालक रजीलाल दाणीर, हॉटेल देवाशीचे मालक नागेश वंजारी, हॉटेल दोस्तीचे मालक सागर थिटे, हॉटेल पीएमचे तानाजी मुले, हॉटेल सहाराचे मालक सीताराम शिंदे, राजवीर बियर शॉपीचे मालक राजू शेटे यांसह ग्रामीण भागातील अनेक हॉटेल, बियर बार, रेस्टॉरंट मालकांनी बैठकीत उपस्थित राहून त्या घटनेचा निषेध केला. उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारनं अलीकडेच दारूवरील व्हॅट दुप्पट केलाय, ज्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावरील आर्थिक भार अनेक पटींनी वाढलाय. याशिवाय परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ आणि उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्के वाढ झाल्यानं उद्योग हादरलाय. Karkamb hotel permit room beer bar संघटना असोसिएशनचे तालुका अध्यक्ष सूरज नाना भोसले यांचं म्हणणं आहे की ही करवाढ केवळ व्यवसायासाठी हानिकारक नाही, तर लहान आणि मध्यम दर्जाच्या हॉटेल्स आणि बारच्या अस्तित्वासाठी धोका बनली आहे. सरकारचे अलीकडचे कर धोरण अत्यंत अन्यायकारक आहे. अनेक ठिकाणी विनापरवाने धाब्यावर अवैध दारू विक्री होत असल्यानं परमिट रूम बियर बार मालकांना त्रास होत असून टॅक्स, वेट, लायसन फी, कर अशा प्रकारच्या गोष्टींना सामोरं जावं लागत आहे. त्याचबरोबर गावगुंडांचा त्रास याकरता न्याय मिळवण्याकरता permit room beer bar association स्थापन करण्यात आलं आहे. तसंच पोलीस प्रशासन, एक्साईज ऑफिस हे देखील दुर्लक्ष करत आहेत. ड्रग अँड ड्राईव्हच्या केसेस परमिट रूमच्या बाहेर उभा राहून करतात, त्याकरता न्याय मिळावा. या मुद्द्याबद्दल प्रशासनाला अनेक वेळा माहिती दिली आहे, परंतु आम्हाला कोणताही समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. म्हणूनच आम्हाला राज्यव्यापी बंदचा निर्णय घ्यावा लागला आहे.
आज चौदा जुलै रोजी जाहीर केलेला बंद संपूर्ण महाराष्ट्रात लागू असेल. बंद दरम्यान दारू देणारे सर्व परमिट रूम, बार आणि हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स पूर्णपणे बंद राहतील, असं तालुका अध्यक्ष सूरज नाना भोसले यांनी स्पष्ट केलंय की हा बंद शांततेत असेल, परंतु जर सरकारनं अजूनही दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक हिंसक होऊ शकते. बंदचा परिणाम सोलापूर, मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर यांसारख्या प्रमुख शहरांमध्ये तसेच ग्रामीण भागात दिसून येईल. हॉटेल, बार आणि रेस्टॉरंटशी संबंधित इतर संघटनांनीही या बंदला पाठिंबा देण्याचं म्हटलंय. तसेच Karkamb hotel permit room beer bar संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानं पंढरपूर तालुक्यातील अनेक संघटनांच्या वतीनं त्यांचा सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे सरपंच भैयासाहेब महाडिक, ॲडव्होकेट प्रमोद मोहिते, शरीफ शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.